भाजप आमदार गोपीचंद पडळकरांचा अजित पवारांवर असलेला राग वाढतच चालल्याचं पाहायला मिळतंय. आता तर पडळकरांनी अजित पवारांची तक्रार थेट मुख्यमंत्र्यांकडे करण्याची भाषा केली आहे. अजित पवारांकडून धनगर समाजाला निधी देण्यात अडवणूक केली जात असल्याचा गंभीर आरोप गोपीचंद पडळकर यांनी केलाय. यापूर्वी शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांनी आणि भाजप आमदारांनी ajit pawar यांच्याकडून निधी मिळत नसल्याची तक्रार थेट अमित शहा यांच्याकडे केली होती आणि यानंतर आता भाजप आमदार पडळकर यांनी सुद्धा अजित पवारांकडून निधीची अडवणूक होत असल्याबद्दल संताप व्यक्त केलाय.
दादांकडे अर्थ खातं आहे, त्यामुळे कुठेतरी ह्या गोष्टी अडवल्या जातात अशी चर्चा होती. तुम्हाला त्या गोष्टीची अडचणी आली.
हे बघा, हे तुमची बाब खरी आहे, परंतु आज मी या विषयावरती बोलणार नाही, कारण सगळे विषय आपल्याला आता जयंतीचा विषय खूप महत्त्वाचा आहे. obc समाजाच्या योजना, धनगर समाजाच्या योजना या विषयावरती आपण 31 तारखेनंतर, मी आता पत्र पण माननीय मुख्यमंत्री महोदयांना लिहिलंय, पण आता माझी भावना अशी झाली की 31 तारखेनंतर आपण ते माननीय मुख्यमंत्री महोदयांना देऊ.
अहिल्यादेवींची जयंती दिल्लीत साजरी होतीये हे मोदींमुळेच शक्य असल्याचं गोपीचंद पडळकर म्हणालेत. संधी मिळाल्यास मोदींच्या घरी 10 दिवस कामगारांसह सफाई करेन असं वक्तव्य त्यांनी केलंय. आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोदींचे आभार मानले.
पहिल्यांदा असं घडतंय, धनगरवाड्यातून ही जयंती गावाच्या चौकात गेली, गावाच्या चौकातनं ती शहरात गेली, शहरातून ते पुण्यात गेली, पुण्यातून ती मुंबईत गेली, मुंबईमधून ती दिल्लीत गेली, अखंड भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये गेली, अखंड भारताच्या. याचं सर्व श्रेय हे भारतीय जनता पार्टीला जातं, narendra modi साहेबांना जातं. साहेब, खरंच धन्यवाद आहे मनापासून. जर संधी मिळाली तर narendra modi साहेबांच्याकडून तुम्ही परवानगी घेऊन द्या मला की अहिल्यादेवींची जयंती इतक्या मोठ्या प्रमाणात साजरी केली, narendra modi साहेबांच्या बंगल्यावरती जे स्वच्छता करणारे कामगार आहेत त्यांच्याबरोबर मी 10 दिवस तो बंगला पुसायला तयार आहे.